नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फांगुळगव्हाण येथील साकावसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून 60 लाखाचा निधी मंजूर, बातम्यांचा परिणाम. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाटाच्या कुशीत वसलेलं फांगुळगव्हाण साखरवाडी व निरगुडपाडा गावातील ग्रामस्थ व शालेय विद्यार्थ्यांना ये-जा करण्यासाठी ओहळावर पूल साकाव नसल्यामुळे ते जीव धोक्यात घालून शेजारच्या मोरोशी येथे जात होते. अखेरीस शासनाकडे पाठपुरावा करून देखील तो होत नसल्याने त्यांनी एकत्र येऊन स्वखर्चाने या ठिकाणी साकाव बांधून गावठी जुगाड केला. ही बातमी पत्रकार संजय कांबळे यांनी Yes News महाराष्ट्रासह विविध दैनिकात प्रसिद्ध करताच ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सुमारे 60 लाखांचा निधी नुकताच मंजूर केला. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी शासनासह पत्रकार संजय कांबळे यांचा या पुलाच्या ठिकाणी सत्कार केला. असाच आमच्या गावच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावा अशी विनंती रवींद्र भला व इतर ग्रामस्थांनी केली. गेली 15 ते 20 वर्ष येथील फांगुळगव्हाण, साखरवाडी व निरगुडपाडा या गावातील 70 ते 80 मुले मोरोशी येथे शाळेसाठी 2 ते 3 किलोमीटर अंतर जात होते. या दरम्यान असलेल्या माशाचा ओहळ यावर पूल साकाव नसल्याने जीव धोक्यात घालून ते ये जा करत होते. एकदा एक मुलगा वाहून देखील गेला होता. त्यामुळे अखेरीस गावातील ग्रामस्थांनी स्वखर्चातून येथे साकाव उभा केला. त्यामुळे सर्वांची सोय झाली. ही बातमी पत्रकार संजय कांबळे यांनी Yes News महाराष्ट्रासह दैनिक सागर, लोकदिशा, महाभारत, आपले शहर आदी विविध वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली. याची दखल खासदार सुरेश म्हात्रे यांच्यासह जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी घेऊन नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीमध्ये यासाठी सुमारे 60 लाखांचा निधी मंजूर केला. याला तांत्रिक मंजुरी देखील देण्यात आली. त्यामुळे कित्येक वर्षे पुलाविना वनवास भोगणारे विद्यार्थी व ग्रामस्थ यांना आनंद झाला. त्यांनी पत्रकार संजय कांबळे यांना सदर ठिकाणी बोलावून शाल श्रीफळ देऊन गौरव केला. तसेच या तिन्ही गावचा रस्त्याचा बिकट प्रश्न मार्गी लावण्याची विनंती केली. या रस्त्यामुळे मोरोशी येथे जाण्या येण्यासाठी फायदा होणार असून वेळही वाचणार आहे. यावेळी शंकर भला, पांडुरंग तेलम, रवींद्र भला आणि किसन दरवडा आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Yes News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
आम्ही शासनाकडे कमी जवळपास 10 ते 15 वर्ष झाले पाठपुरावा करत होतो. तर त्याच्यावर एवढं दखल म्हणजे घेत नव्हतं कोणी. पण नंतर एक दिवस एक मुलगा इथून वाहून गेला होता, तो गावकऱ्यांनी वाचवण्यात त्याला अगोदर प्रयत्न आला आणि नंतर मग आम्ही लोकांनी एक विचार केला, गावची मिटिंग घेऊन सर्व गावकऱ्यांनी मिळून आणि लोकवर्गणी काढून आम्ही ते छोटासा साकाव तयार केलेला आहे. मुलांना शाळेत जवळपास तीन गावची मुलं शाळेत जातात. त्या मुलांना शाळेत जाण्यासाठी आम्ही साकाव तयार केलेला आहे आणि या साकाव बघून शासनाने आणि माझ्या सर्व पत्रकार बंधू भगिनी यांनी मनापासून लक्ष लावून हा लवकरात लवकर शासनाकडे प्रस्ताव करून पूल मंजूर केलेला आहे. त्याबद्दल मी पत्रकार बंधूचे आणि पूर्ण शासनाचे मनापासून आभार आहे.